नितीश रेड्डीने मोडला सेहवागचा विश्वविक्रम, फक्त 2 कसोटी सामन्याच्या कारकिर्दीत केला मोठा चमत्कार. तर नितीश रेड्डीने सेहवागचा कोणता विक्रम मोडला आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या दुसऱ्या कसोटी सामन्यात भारतीय संघाच्या फलंदाजाकडून फ्लॉप कामगिरी पाहायला मिळाली. संघामध्ये एकापेक्षा एक अनेक महान फलंदाज उपस्थित होते. फलंदाजाच्या खराब कामगिरीची किंमत टीम इंडियाला 10 गडी राखून गमवावी लागली आणि भारत सामना हरला. संघाने पहिल्या डावात 180 तर दुसऱ्या डावात 175 धावा केल्या. ऑस्ट्रेलियाच्या बॉलिंगपुढे हे खेळाडू टिकू शकले नाहीत. नितीश कुमार रेड्डीने ऑस्ट्रेलियाच्या पहिल्या कसोटी सामन्यात पदार्पण केले, ज्यात त्याने 41 आणि 38 धावांची खेळी केली होती आणि एक विकेटही घेतली होती. दुसऱ्या कसोटी सामन्यात त्यांनी हाच फॉर्म कायम ठेवत दमदार कामगिरी केली. त्याने दोन्ही डावात 42 42 धावा केल्या. त्याने आपल्या कारकिर्दीत आतापर्यंत एकूण 2 कसोटी सामने खेळले आहेत, जे त्याने ऑस्ट्रेलियन भूमीवर खेळले आहेत, ज्यामध्ये त्याने 163 धावा केल्या आहेत आणि या दरम्यान त्याने 7 षटकारही ठोकले आहेत. नितीश ऑस्ट्रेलियात कसोटी मालिकेत सर्वाधिक षटकार मारणारा भारतीय फलंदाज ठरला आहे. त्यांनी वीरेंद्र सेहवागचा विक्रम मोडला आहे. 2003 आणि 2004च्या ऑस्ट्रेलियात झालेल्या मालिकेदरम्यान सेहवागने 6 षटकार मारले होते. त्यानंतर त्यांनी 8 डावात एकूण 464 धावा केल्या. विशेष म्हणजे नितीशने फक्त 2 कसोटी खेळून सेहवागचा विक्रम मोडीत काढला आहे. तर ऑस्ट्रेलियातील कसोटी मालिकेदरम्यान सचिन तेंडुलकर, रोहित शर्मा सारख्या फलंदाजाही 7 षटकार मारता आले नाही, तर नितीश रेड्डीने हा विक्रम केलेला आहे.